म्हसावद येथे विद्यार्थिनींकडून पथनाट्याद्वारे मतदानाचा संदेश. तालुक्यातील म्हसावद येथे सोमवारी आठवडी बाजाराचे औचित्य साधत जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा म्हसावद येथील विद्यार्थिनींनी व शिक्षकांनी स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदान जनजागृतीपर पथनाट्य सादर करून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. बाजारात आलेल्या नागरिकांना वोटिंग सॉन्ग "ये चला करू मतदान, मतदान, मतदान" या गीतावर ठेका धरत 100% मतदान करू असा विश्वास दिला. गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावळे, शिक्षण विस्तार अधिकारी सुनील तावडे, केंद्र प्रमुख पराग चव्हाण यांच्या संकल्पनेतून मतदान जनजागृती करण्यात आली. मुख्याध्यापक रवींद्र बैसाणे, प्रशिक्षणार्थी ज्योती मोरे तसेच विद्यार्थिनी यांच्याद्वारे नाटिका, गाणे सादर करून जनजागृती केली. सदर मतदान जनजागृती कार्यक्रमाला पंडित रावताडे, इरेशा आजुरे, ग्रंथपाल संजय धोबी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.
कोण आहे रे? कोण आहे रे?
उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ झाली.
मला नाही करायचं मतदान, मी नाही करणार मतदान.
करा ना आजोबा, आजोबा.
मी नाही करणार मतदान.
करा ना आजोबा, करा ना.
मतदान करून काय फायदा? नोकरी नाही, धंदा नाही, काम नाही, काही नाही. मी नाही करणार मतदान.
चला ना आजोबा, चला ना आजोबा.
चला, तुम्ही सांगत आहात तर मी मतदान करणार. चला, आपण सर्व गड्यांनो मतदान करूया.
अरे दादा, कुठे जात आहे?
मी मतदान करायला चाललो.
मला पण घ्या की तुमच्या सोबत.
चला तर मग मतदान करायला.
जर आपल्याला देश घडवायचा असेल तर आपण मतदान करायलाच हवे.
मतदान करूया, देश घडवूया.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
भारत.